दिनांक चोवीस सप्टेंबर सन अठराशे त्र्याहत्तर ला महात्मा ज्योतिराव फुल्यांनी शूद्राती शूद्रांचं कल्याण करण्यासाठी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या समाजानं मध्यस्थी वर्गाचं उच्चाटन करत असताना पुरोहित गिरीला विरोध केल्याचं एकंदरीत दिसून येतं. सत्यशोधक समाज एक आयडिओलॉजी या महाराष्ट्रामध्ये स्थापन करताना पाहतो, जी आयडिओलॉजी संपूर्ण भारतभर या ठिकाणी पसरल्याचं एकंदरीत दिसून येतं. आर्य आणि द्रविड या प्रकारच्या संघर्षामध्ये महात्मा ज्योतिराव फुल्यांनी आर्य अनार्य संघर्ष या ठिकाणी मांडला आणि आर्यांनी कशा पद्धतीनं अनार्यांचा छळ केलेला आहे, त्यांच्या धार्मिक गुलामगिरीमध्ये या अनार्यांना हजारो वर्षे कशा प्रकारे खितपत ठेवलेला आहे, या प्रकारची भूमिका महात्मा ज्योतिराव फुल्यांनी आपल्या पुराव्यानिशी सिद्ध केल्याचं एकंदरीत या ठिकाणी दिसतं. एकोणीसाव्या शतकामध्ये स्थापन झालेला हा सत्यशोधक समाज हा पुढे जाऊन विसाव्या शतकात शाहूजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा, विचारसरणीचा मुख्य पाया बनलेला आहे असं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. तर लक्षात घ्या, सन अठराशे अठ्ठेचाळीस पासून ते एकोणीसशे छप्पन्न पर्यंत फुले शाहू आंबेडकर यांच्या एकशे आठ वर्षांच्या या संपूर्ण जीवन संघर्ष जो आपण या ठिकाणी पाहतो, तर त्या जीवन संघर्षाला सुरुवात या सत्यशोधक समाजाच्या विचारसरणीतून झाली होती असं.